आपण आहोत अकोट तालुक्यातील व अकोला पूर्व मतदारसंघातील बांबर्डा या गावात. या गावातील एक ऐतिहासिक असं आज आपण एक दृश्य पाहत आहोत की एवढ्या सगळ्या गावातील जे लोकसंख्येच्या 60 ते 70% महिला व पुरुष या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. असं कदाचित आपल्या भारताच्या लोकशाहीमध्ये किंवा या अगोदर महाराष्ट्राच्या अशा कोणत्याही गावामध्ये असं कधी घडलेलं नसेल. आपण एक महत्त्वाची एक आज या ठिकाणी या लोकांची जे आक्रमक भूमिका एक बघण्यासाठी इथे आलेलो आहोत. या गावामध्ये घरगुती एक अहिंसा म्हणा, मारहाण म्हणा किंवा एक त्रास, माणसांचा त्रास त्यांना होत आहे. अतिशय सुलभ पद्धतीने कोणत्याही वेळी 10 मिनिटात, 2 मिनिटात उपलब्ध दारू त्यांना होत असल्यामुळे, माणसांना, पुरुषांना होत असल्यामुळे महिला त्रासलेल्या आहेत. त्यांचा अंत आता संपलेला आहे, सहनशक्ती संपलेली असल्यामुळे त्यांनी एक खूप मोठा एक पवित्रा घेतलेला आहे. ग्रामसभेला, ग्रामपंचायतला त्यांनी ठराव घेण्यास एक त्यांनी पुढाकार घेतला. ग्रामपंचायतचे जे सरपंच आहेत संदीप धर्माळे यांनी या महिलांचा मान राखून 28 ऑगस्टला एक ठराव घेतला. पूर्ण गावातून दारू, अवैध दारू बंद करण्याचा ठराव त्यांनी घेतलेला आहे. त्याचप्रमाणे 4 तारखेला, 4 सप्टेंबर या दिवशी ह्या सर्व महिला 400 ते 500च्या संख्येने महिला दहीहंडा पोलीस स्टेशन अंतर्गत आलेल्या पोलीस निरीक्षक ठाकरे यांनासुद्धा त्यांनी निवेदन दिलेलं आहे. तात्काळ आमच्या गावातली जी अवैध दारू आहे, ज्या दारूमुळे अनेक संसार उद्ध्वस्त झाले, अनेक लहान जे मुलं आहेत, 18 वर्षाच्या खालील अज्ञान मुलं आहेत, ते सुद्धा त्या दारूच्या खूप आहारी गेले. शेतात काम करून सर्व पैसे त्या दारूमध्ये खर्च होत असल्यामुळे महिला, आई, बहिणी, पत्नी ह्या सर्व त्या दारूला त्रासल्या व आज शेवटच्या क्षणी शेवटचा पर्याय म्हणून कोणत्याही परिस्थितीत त्यांना ही या गावातून दारूबंदी हवी आहे. त्याकरिता त्यांनी एक निश्चय केला, दृढ निश्चय केलेला आहे की दारू हद्दपार करायचीच तर करायचीच. त्याकरिता धरणे आंदोलन, रास्ता रोको अशा अनेक प्रकारचे जे संविधानिक अधिकाराचा ते वापरसुद्धा करायला तयार आहेत. आपण बघूयात या ठिकाणी भरपूर 100, 200, 500, 300च्या वर महिला जे पुरुष इथे उभे आहेत. पुरुषांचा सुद्धा त्यांना पाठिंबा आहे. दारू, अवैध दारू बंद करण्यासाठी अशा आजपर्यंत माझा अनुभव आहे की महिलांच्या समोर कधी जे पुरुष त्यांना साथ देत नाहीत, परंतु इथे महिलांपेक्षा जास्त पुरुषांची संख्या आपण बघू शकतो मागे, पुरुषांची संख्या जास्त आहे. त्यामुळे या ठिकाणी गावातून हे दारू हद्दपार व्हायलाच पाहिजे. आपल्या नियमानुसार, लोकशाही, संविधान, सर्व कायद्यानुसार, नियमानुसार ही दारूबंदी व्हायलाच पाहिजे. ती सुद्धा कायमस्वरूपी व्हायला पाहिजे, तात्पुरता इलाज नको. या महिलांची अशी मागणी आहे की आम्हाला तात्पुरता इलाज नको, परमनंट कायमस्वरूपी या गावातून दारू हद्दपार व्हायला पाहिजे, दारू नसलीच पाहिजे या गावामध्ये. तर आपण बघूया, या गावातील एक महिला पोलीस पाटील आहेत, त्यांची आपण या बाबतीत प्रतिक्रिया जाणून घेऊया.
आपलं नाव? नाव सांगा.
रेखा विनायक शिरसाट.
या हे जे आहे ग्रामपंचायतला ठराव घेतला, त्या ठरावामध्ये आपण काय ठराव घेतला तुम्हाला सांगू शकाल?
गावातील दारूबंदी व्हासाठी.
ठराव घेतला.
हो.
दहीहंडा पोलीस स्टेशनला केव्हा गेलो होतो आपण?
4 ऑगस्ट.
ह्या होत्या महिला पोलीस पाटील या गावातील. अनेक 7-8 वर्षापासून इथे पोलीस पाटील आहेत. चांगलं कार्य आहे त्यांचे आणि या लोकांच्या पाठीमागे पोलीस पाटील या नात्याने त्या कायम उभे आहेत. आपण बघूयात दुसऱ्या एक ग्रासित ज्या महिला आहेत, दारूमुळे ज्या खूप त्रस्त असलेल्या महिला आहेत, त्यांचं आपण जाणून घेऊया, त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. आपलं नाव?
माझं नाव प्रतिभा संजय धर्माडे. मी बचत गटामध्ये CRP म्हणून काम करते. पण माझ्या ज्या बचत गटातील महिला आहेत त्यांना खूप त्रास आहे दारूमुळे. म्हणून आम्ही असा निर्णय घेतला आहे, ग्रामपंचायतला 28 तारखेला आम्ही ग्रामसभेमध्ये ठराव दिला आहे की बा या गावातील दारूबंदी झालीच पाहिजे. तर नंतर 4 सप्टेंबरला आम्ही पोलीस स्टेशन दहीहंडा येथे ठाकरे साहेबांना एक निवेदन दिलं की बा आमच्या गावातील दारू बंद झाली पाहिजे. त्यांनी आम्हाला सांगितलं की बा तुमच्या गावातील दारू नक्कीच बंद होणार. पण आम्हाला असं दिसून येत आहे, 3 दिवस झाले आहे, पण असं दिसून येत आहे की बा दारू अजून बंद झालेली नाही आहे. त्यामुळे आम्ही आता हा निर्णय घेतला आहे की बा आमच्या गावात म्हणजे छोट्या छोट्या मुलांना, जे मजूर लोक आलेले आहेत, ते ती म्हणजे 10 वर्षाचे 15 वर्षाचे जे मुलं आहेत, तिसऱ्या चौथ्या वर्गात शिकत आहेत, त्यांना विचारतात की दारू इथं मिळते काय, बच्चा आहे का? म्हणजे काही काही मुलांना त्यांतलं काही कळतही नाही, पण ते त्या मुलांना विचारतात. मग आमचं हेच प्रतिक्रिया आहे की बा आता जे हे वय म्हणजे वय झालेले जे मनुष्य लोक आहेत ते तर गेलेच, पण आता जी आमची नवीन पिढी आहे त्यांच्यावर काही दुर्लभ असा हे होऊ नये, वाईट परिणाम होऊ नये म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आहे. पण हा निर्णय आम्ही ठाम घेतला आहे. महिलांनी, ह्या सर्व महिला माझ्यासोबत आहेत. दारू बंद करायची म्हणजे करायचीच.